बाबासाहेब आंबेडकरांचं. अरे बोललो ना बोललो, अरे जोर से बोलो, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. बस.
तर नवीन वर्षाच्या सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला, इन्स्टा फॅमिलीला, सगळ्या सोशल मीडिया फॅमिलीला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि शौर्य दिनाच्या सगळ्यांना जय भीम आणि सगळ्यांना शुभेच्छा शौर्य दिनाच्या. तर आज एक तारीख मित्रांनो, तर आपल्याला जायचं आज भीमा कोरेगाव. तुम्हाला काल तर बोललोच होतो मी. आता जाऊ भीमा कोरेगावला. भीमा कोरेगाव म्हणजे असं आहे की तिथं युद्ध झालं होतं. युद्ध झाल्यामुळे प्रत्येक वर्षी आपण एक तारखेला तिथं भीमा कोरेगाव साजरी करतो. तर आपल्याला जायचं भीमा कोरेगावला. तर तुम्ही बघत राहा फक्त लास्ट. चला हो, तर आपला आवरून वगैरे झालेलं आहे, निघतोय आपण आता. चला, गँग येईल आपली मागून. सोनू भावाला लाव ना इथं, इथं लाव, लाव वर लाव. इथं आपल्या दोन गाड्या. आजचं नियोजन आपलं. अरे तीन वाजेपर्यंत येत सोन्या, शंभर टक्के. तिथं काय आपलं काय राहायचंय का काय? आजचं नियोजन आपलं रॅलीत जायचं आपल्याला. सरकार म्हणून एक हे आहे. हा इथंच लाव ना, नंतर परत इकडे यायचंय ना. लाव तिथं वर. चला काही इथं निघू आपण आता. मित्रांनो तर आपण आलो सोयऱ्याकडे, सोयऱ्याला घेऊ आणि मग निघू डायरेक्ट भीमा कोरेगाव. तर मग तर मित्रांनो आता आपण आलोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुणे स्टेशन. पुणे स्टेशनला आलोय आपण. आता इथून मग आपण रॅली निघणार, तर रॅलीमध्ये आपण जायचं. आपली गँग आज सगळा वाईट आहे, विषय खोल आहे आपला. तर चला आपण जाऊ आता रॅलीमध्ये. भावांनो तर आपण आता नाही का पुणे स्टेशन भीमा आपलं काय पुणे स्टेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी आहेत, चेक करा. इथं ह्यांच्या रॅलीत जायचं आपल्याला, सरकारच्या रॅलीत.
तर मित्रांनो इथून मग त्यांनी सांगितलं की बाबा माझा कॅमेरामॅन जे आहे ते तुझ्या गाडीवर ये, कारण की रील वगैरे शूट करायचे आहेत, त्याच्यामुळे कॅमेरामॅनला आपण घेतलेला आहे सोबत.
चेक करा. चला जाऊ आपण थोडं बाहेर थांबू, आपल्या गाड्या बिड्या. आपण निघालेलो भीमा कोरेगावला. आपल्या इकडे भाऊ भाऊ हात दाखव. आपली इकडे बुलेट दिल्लो राणी, दिल्लो राणी, दिल्लो राणी ती बार उदास केलाय म्हणाव, फार उदास करून टाकलाय. बघा हे आहे, बघा हे. त्याला काय काय आलंय काय माहित, नुसतं हर एक चौकात नुसतं फासाकडे. तर आपली रॅली वगैरे झालेली आहे.
गाइस गाइस देखो ना, देखो ना गाइस,
देखो ना, देखो ना, देखो ना गाईस. ते म्हणते ना नेमकं व्हायलंय काय?
देखो ना, देखो ना, वीआईपी पास.
हो, व्हीआयपी पास भेटली होती सोयऱ्या.
आपण तरी आलं का?
तुमच्या तुमच्यासाठी आलो आम्ही, तुमच्यासाठी आलो.
ते कसं
बर. फोन काय नाही, आम्ही गेला असता फोनवर फोन काय लावू लागला.
नाही नाही जाण जाणीव जाणीव नाही, जाणीव काय जाणीव नाही त्यांच्यासाठी आम्ही परत आलोय, पण यांना जाणीव नाही, काय करणार.
आला होता, आला गयाला आला म्हणून गेला होता, फोनवर फोन लावू लागला, लोकेशन टाकून लागला.
हा नाही तर काय. आता चलत आपल्याला जायचंय दोन किलोमीटर, दोन किलोमीटर चलत जायचंय, दोन किलोमीटर. तर चला जाऊ चलत आता. जिंदगीत आम्हाला कधी ह्याच्या जागा भेटली नाही आणि आम्हाला आज पीएमटी जागा भेटली पहिल्यांदा.
ड्रायव्हर साहेब बघा आमचं.
अभिमान वाटतोय आम्हाला, अभिमान. हो
हा
बरोबर का नाही?
हा, V I P pass, V I P pass.
V I P वाले माणसं.
हा
V I P ना.
गाईस,
देखो ना, देखो ना, देखो ना गाईस.
सोयरा कुठं आहे? सोयरा
सोयरा हो लक्या, ब्लॉगिंग चालू आहे इकडे.
हाय.
काय झालं?
हो, मागचा दरवाजा लागणार सारखं.
हा
ओय! मागचा दरवाजा लागणार सारखं.
दरवाजा लागल्याशिवाय गाडी चालणार नाही.
दरवाजा लागत नाही.
ए बोंबलो लागला का?
लागला का? जाऊ द्या,
जाऊ द्या.
ए, एकाने बोला ना.
चलो.
तू बोल, कायला बोलतो ना?
हा, घोषणा ठीक आहे, घोषणा
नवीन वर्ष हे रे भाले
ठीक आहे, घोषणा ठीक आहे, घोषणा.
ए ए बुवा,
ए, नवीन वर्ष व्हीआयपी पास वाले बोला फक्त.
ये
फक्त व्हीआयपी पास वाले बोला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. अरे बोललो ना, बोललो. अरे जोरसे बोलो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
बस. देखो ना, देखो ना, क्या है ये?
नवीन वर्ष देखो ना, देखो ना गाइस, क्या है? ए बस, गाडी चल, गाडीत बस.
जय भीम वाले है ये.
ते सोन्याच्या रूमवर झोपित त्याला.
हो सर, आम्हाला इथं सोडाकडे नाही, आम्हाला यायचं नाही आता, नाही आम्हाला यायचं.
माहिती काम आहे.
बस आमची शिरली, बस
ओ बस बस बस.
हो सर, हो सर, थांबव.
शिरली शिरली.
ओ चला चला चला.
चला गाड्या गाड्या
हो सर, हो सर.
चला चला.
चला.
ए सुन्या, उतर, चल. खबा ए.
बसलो रे ते.
अरे मग हात रे.
ए चला.
ए सुन्या, चल. ए सोय लक्या, चल सोयऱ्या.
अरे यांच्या हात फसायलेत, हे फसायलेत. अरे जाड्या, ए जाड्या,
आधी तर मनात घुसलो होता आता.
हे बघ.
ए, अबे लोणीकन फाटा ये.
हो ना मग
लोणीकन फाटा पाया ना. पाच किलोमीटर.
काय
हो सर, चलो.
ना आता बोलायचं नाही, आता बोलायचं नाही.
पहिला आपल्याला खायला
चला चला. काय देखो ना क्या है ये.
पीएम लावून काय फायदा बुवा आपल्या?
एक मार चप्पल.
तर काहीच आपण चाललोय आता स्तंभाकडे.
गाड्या बंद झालेल्या आहेत, गाड्या चालू समोर जाणार नाहीत.
पीएमटी पी पीएमटी मध्ये जाणे काही शक्य नाही, पीएमटी मध्ये जाणं काही शक्य नाही, तर आपण चाललोय चलत.
आता सांगायलो.
चला तुम्ही बघत राहा फक्त, चला.
बस, गाड्या खाली झाल्या.
काय देखो ना, देखो ना, देखो ना, क्या है ये.
और अब जीबी.
हा तर आपण चाललो आता ह्याच्याकडं, स्तंभाकडं. आम्ही कमीत कमी एक किलोमीटर चाललो का आपण? एक किलोमीटर चाललोय आम्ही कमीत कमी. थोडस जास्त सांगायचं का? आम्ही चार किलोमीटर चाललो होतो कमीत कमी. अजून दहा किलोमीटर चालायचं.
देखो ना, देखो ना गाइस.
देखो ना क्या है.
सोयरा ठीक आहे.
जय भीम. चला तर अजून आपल्याला एक किलोमीटर चालायचंय, मग आपला एक स्तंभ डायरेक्ट.
हा ते नंतर लावतो.
सगळे आले
भावांनो,
कुठे? सगळे आले.
अरे जाय रे जाय, चल.
गर्दी आहे लई.
ए, चल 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 चल.
बरं नाही नाही.
गाय.
हे जेवण खावण करून झोपले आता. हे हेला हेला उठ वाट नाही.
वा लका लका लका. आणि असं.
चला बाबा, हे उठा.
नाही नाही, कळलं का नाही ते काय?
सीपीआरचा काय विषय काढला मी त्याला सीपीआर म्हणते तर.
ओ सॉरी सॉरी, मला बाप नाही माहित नाही मला.
आमच्या बापजाने आम्हाला कोणी
छाती दाबली.
ये वा ये बा, ते श्वास घेता येणार झालं तर आम्ही हो.
ये होईना बा.
किती पटवायचं?
सोन्या. फुल खाल्लं यांनी ते अंड्याची भाजी आणि भात.
भाड्या तुम्ही खालास की मग सांग की येळकोट येळकोट जे गु खाल्ल्यासारखं मळ मळ हाणलंय तू खालाच नाही दुसरं असं
मग खाल्ले ना मग. नाही तर का मावशी. चला आता जाऊ आपण स्तंभाकडे. स्तंभाला गेलो आपण. काहीच तर हे बघा आपलं स्तंभ आहे इथं. इकडं स्तंभ आहे. गर्दी बघा, गर्दी चेक करा गर्दी. ते आपली मावशी आली सोबत आज, म्हणजे आता आपण रूमून घेतलंय मावशीला. चला जाऊ. तिकडून जास्त गर्दी असल्यामुळे नाही का आपण मावशी म्हणली इकडून आहे का रोड बघू. चला इकडून आहे का रोड बघू. चलो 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 चलो. चेक करा, हे आहे विजयस्तंभ, पूर्ण फुला नाही. गर्दी चेक करा गर्दी. हा गर्दी चेक करा गर्दी.
आणि यांना पुशप बाहेर काढून हे करायला सांगा, सूचना करा त्यांना. रॅम्प ए, बी आणि सी.
भावांनो हे बघा विजयस्तंभ चेक करा.
पालन करा, पोलिसांना ते बॅरिकेडिंग वरील
इथं झाली होती पाचशे महाराविरुद्ध अठ्ठावीस हजार पेशव्यासोबत लढाई.
अभिवादन करा, पुढे चला.
विजयस्तंभ बघा हे. हा तर मित्रांनो हे आहे स्तंभाची बॅक साईड. हे चेक करा, इथं स्तंभ हे चेक करा. हे आहे ब्रिज, पुणे पुणे नगर हायवे ब्रिज आहे, म्हणजे भीमा कोरेगावचा नाही का ब्रिज. बघा पब्लिक चेक करा फक्त, पूर्ण पब्लिक, पूर्ण कोणीच काय नाही करू शकत.
आपण ए किंग, ए इज्जत आहे भाईला, इज्जत आहे, इज्जत आहे, इज्जत आहे, इज्जत आहे.
King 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 king
दा सा. सा. आता आपण निघालोय. हे आपला चिकू भाऊ.
ओ चाचा,
जिथं जाईन तिथं, जिथं जाईन जलने वालो की दुआ.
जिथं जाईन तिथं करतो हवा. आम्ही बोलत मग असं करतो.
हा हा.
करते काय भीमा कोरेगाव.
जर तुम्हाला जर तुम्हाला अशी पब्लिक बघायची असेल तर फक्त भीमा कोरेगावला यावं लागतं, ते पण एक जानेवारी.
हा, फक्त भीमा कोरेगावला यायला लागतंय आणि यावंच लागतंय. क्वालिटी क्वांटिटी विचारा, पब्लिक चेक करून घ्या.
बरं नाही, सॉरी सर, बरं सॉरी सॉरी. क्या है ये?
ए बाळा,
आपले पोरं तर पार करता करायचे. चला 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 भावांनो, हे आपले पोरं बसले इथं, बसलेत खाली, काय करणार, थकून गेलेत बिचारे. जय भीम. बसलेत, तुमच्या घरचे यायलेत म्हणून थांबलोय आपण. जाऊ भावांनो, तर आपण निघालोय आता सगळे करून. आपण काय म्हणतात, अरे सलामी वगैरे देऊन निघालोय आपण आता. चाललोय, चेक करा गर्दी, जाता येता जिकडे धामण तिकडे गर्दी, गर्दीचा विषयच नाही. वा. तर आपण आलोय आता पार्किंगला. चार किलोमीटर, चार ते पाच किलोमीटर चालल्याच्या नंतर आपण आलो पार्किंगला. इथं गाडी आपण सकाळी लावून गेलो होतो, आता झाली पार्क. किती वाजले रे? सहा सात वाजले का? सहा एकोणचाळीस झाले आता. विचार करा, इतकं चाललोय आम्ही आज जिंदगीत. जिंदगीत म्हणजे तसं नाही, वर्षातून एकदा इतकं चालतो आम्ही. <laughs> वर्षातून एकदा जिरून घ्यावंच लागते भाऊ, विषयच नाही. चला आता जाऊ आपण, अं, गाडी वगैरे काढू आणि जाऊ. तर आपण आलोय आता घरी. जिरलेली आहे अशी सगळ्या अशा प्रकारे सगळ्यांची. विषय खोल झाला आज. आ, जरासं झोपूया आणि मग बघू काय काय प्लॅन. मित्रांनो, झोप लागली होती मला जरासं.
उगाच का <laughs> झोप लागली होती म्हणून मला.
ब अंधार बिंधार केलाय आम्ही.
आम्ही आम्ही जबरदस्ती उठवलंय आता.
चला, ब्लॉग एंड करायचा राहिला होता, तर आज एंड आजच्यासाठी इतकंच. शौर्य दिनाच्या सगळ्यांना आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा सगळ्या माझ्या भावांना. माझा भाऊ माझा जीव आहे. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये पब्लिक. तोपर्यंतसाठी बाय बाय.